नमस्कार, मी Nirjala's kitchen and vlogs मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत सातूच्या पिठाच्या वड्या. ह्या वड्या गुळापासून आणि सातूच्या पिठापासून बनवलेल्या आहेत, त्यामुळे ह्या खायला खूप पौष्टिक अशा आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये 5 ते 6 चमचे तूप घेतलेलं आहे. इथे एक मोठा बाऊल सातूचे पीठ घेतलेले आहे. आता हे सातूचे पीठ व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला हे सातूचे पीठ भाजण्यासाठी किमान 5 ते 6 मिनिट तरी लागतात, म्हणून हे कमी गॅसवरती व्यवस्थित पीठ भाजून घ्यायचे आहेत. हे सातूचे पीठ भाजत असताना यावरती 2-3 चमचे तूप घालून हे व्यवस्थित भाजत घ्यायचे आहे. कढईमध्ये तूप एकाच वेळी न टाकता पिठावरती थोडे थोडे तूप टाकून हे सातूचे पीठ भाजत घेतलेले आहे. आता हे सातूचे पीठ बऱ्यापैकी भाजून झालेले आहेत. आता फक्त आपण 1 ते 2 मिनिटांसाठी याला भाजून घेऊयात. नंतर एक मोठे ताट घेऊन याला तूप लावून घ्यायचे आहे. सातूचे पीठ भाजून एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला गुळाचा पाक करायला घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तूप घातलेले आहे. नंतर ज्या बाउलने आपण सातूचे पीठ घेतलेले होते त्याच बाउलने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आपण एक मोठा बाउल पीठ घेतलेले असेल तर अर्धा बाउल आपल्याला गूळ घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये अर्धा कप पाणी घालून आपल्याला हा गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. आपल्याला फक्त गूळ हा विरघळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे गुळाचे जे जाळखळे असतील ते चमच्याच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपला गुळाचा पाक आता रेडी आहे. त्यामध्ये आता सातूचे पीठ घालून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
हे मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण तूप लावलेल्या ताटामध्ये हे काढून घ्यायचे आहे आणि हाताच्या साहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित दाबत घ्यायचे आहे. इथे बडीशेप मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. ही बडीशेप आपल्याला या मिश्रणावरती टाकून घ्यायची आहे. या बडीशेपमुळे वडी आणखीनच खूप छान लागते. नंतर हे बडीशेपसुद्धा आपल्याला या मिश्रणावरती वाटीच्या साहाय्याने व्यवस्थित दाबून घ्यायची आहे. या प्रकारे हे मिश्रण व्यवस्थित वड्या पाडण्यासाठी तयार करून घ्यायचे आहेत. नंतर याच्या वड्या आपल्याला पाळायच्या आहेत. अशा प्रकारे ह्या वड्या आपल्याला व्यवस्थित एका साईजमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. आपल्या ह्या वड्या कट करून झालेल्या आहेत, त्या आपण व्यवस्थित हळूवारपणे काढून घेऊयात. खायला खूप छान आणि पौष्टिक व हेल्दीसुद्धा आणि दिसायला खूप सुंदर अशा ह्या आपल्या वड्या आता तयार आहेत. मला हे सातूच्या पिठाच्या वड्या कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.